हॅलो फार्मर्स, जय श्रीराम. मी योगेश, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा ल- तब्बल आपण साडेतीन महिन्यानंतर शूट करतोय, कारण त्याचं महत्त्वाचा इम्पॉर्टंट तसा पॉईंट आहे. आणि अं, ह्या व्हिडिओमध्ये आपण दोन पॉईंट कव्हर करणार आहेत. पहिला, बेसल डोस आपण काय टाकायला पाहिजे. बेसिकली बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रातून फोन येतात की ड्रॅगन फ्रूटचा सीझन संपलेला आहे, काही जणांची कटिंग झालेली आहे, काही जणांचा बेसल डोस टाकायची वेळ आलेली आहे. तर आपल्या ह्या प्लॉटमध्ये आपण अं, अं, आता कटिंग झालेली आहे आणि बेसल डोस वगैरे टाकायची तयारी आहे. तर म्हणलं चला आता व्हिडिओ बनवून टाकू आणि प्रत्येक शेतकऱ्याला वेगवेगळं सांगण्यापेक्षा एक व्हिडिओ शो शूट करावा आणि सगळ्यांना शेअर करावा. आता आजच्या ह्या मुद्द्यामध्ये दोन मी कव्हर करणार आहे. पहिला, ड्रॅगन फ्रूट योग्य टाकण्याची पद्धत काय आहे किंवा कोणकोणत्या मॉलिक्युल्स आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. दुसरी गोष्ट, ड्रॅगन फ्रूटमध्ये बेसल डोस टाकताना अं, काही चुका आहेत ज्या बरेचसे शेतकरी करतायत आणि अ, काही ज्या चुका आता मी सायंटिफिकली तुम्हाला सांगणार आहे की त्याचे दुष्परिणाम काय काय आहेत आणि उदाहरणासहित सांगतोय. तर काय चुका होत्यात हे आपण कव्हर करून घेऊ. तर व्हिडिओला सुरुवात करून टाकूया. अ, सगळ्यात पहिले समजून घ्या की महाराष्ट्रातल्या एका शेतकऱ्याचा फोन आला होता मला चार दिवसाआधी की अ, आमचं ड्रॅगन फ्रूटचं दीड एकरचं क्षेत्र आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये बेसल डोस वगैरे टाकलं आहे. बेसल डोस टाकून सात ते आठ दिवस झालेले आहेत, पण ड्रॅगन फ्रूटची फुटवा निघायच्या ऐवजी किंवा ड्रॅगन फ्रूटमध्ये ग्रीनरी येण्याच्या ऐवजी किंवा नवीन शूट निघायच्या ऐवजी झाड स्ट्रेसमध्ये गेलेलं आहे. तर त्याच्या मागलचं कारण काय? तर तर अ, त्या शेतकऱ्याकडून आपल्याला कळलं की बेसल डोसमध्ये त्यांनी काय काय टाकलं. तर त्यांनी अ, कुजलेलं शेणखत टाकलं होतं पाच सहा महिने, कोंबडी खत टाकलं होतं, एन पी के ग्रेड टाकली होती, सेकंडरी फर्टिलायझर टाकले होते आणि मायक्रोन्यूट्रंट वगैरे टाकलं होतं. तर एवढं सगळं ऐकल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला वाटेल का योग्य बेसल डोस आहे आणि हे आम्ही सुद्धा फॉलो करतोय, आमच्या याच्यात तसं काय नाही झालं किंवा याच्यात चुकीचं काय आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी आणखी सविस्तारमध्ये विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की सिलिकॉन त्यांनी जवळपास दीड एकरा किंवा पाऊण दोन एकराच्यासाठी त्यांनी जवळपास दीडशे किलो सिलिकॉन टाकलं. दीडशे किलो सिलिकॉन कुणी टाकायला सांगितलं होतं माहीत नाही, पण त्या सिलिकॉनचे फायदे तर आहेच, पण दुष्परिणाम जास्त आहेत. सिलिकॉनचा प्रमाणात जर वापर केला तर त्याचे योग्य रिझल्ट आहेत. बेसिकली तुम्ही हे समजून घ्या की झाडासाठी लागणारे सोळा अन्न द द्रव्यामध्ये सतरा व अन्न द्रव्य द्रव्य आत्ता मिक्स केलेलं आहे. आता कुठंतरी त्याची रिक्वायरमेंटला भासायला लागली म्हणून ते सतरा अन्नद्रव्य आहे. पण त्याचा काय आहे, कोणती गोष्ट नवीन आहे त्याचा, त्याच्यामुळे त्याचा अतिरिक्त वापर करणं हे चुकीचं आहे. जसं की उदाहरणार्थ काय तुम्हाला समजून घ्या, फक्त आता हे ॲडिशनल माहिती सांगतोय, कोणती ज्ञान पाजळीत नाही हे समजून घ्या, तुमच्यासाठीच बोलतोय मी. झाडाला लागणारे सोळा द्रव्य अन्नद्रव्य ज्याच्यामध्ये carbon, hydrogen, oxygen, C H O हे नॅचरली पाण्यातून किंवा हवेमार्फत हे मिळून जातं. नंतर एन पी के आपण देतोय, सेकंडरी फर्टिलायझर म्हणजे काय की तुमचे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे सुद्धा तुम्हाला बेसल डोसमध्ये टाकणं आहे. त्याच्यानंतर मायक्रोन्यूट्रंट देणं आहे आणि ते एवढा सगळ्याचं हे झाल्यानंतर सतरावा एलिमेंट जो आहे तुमचा तो आहे सिलिकॉन. सिलिकॉनची एवढी कमतरता नाही आहे, म्हणजे तुम्ही पाच ते दहा किलोपर्यंत जरी टाकला ना तरी त्याची रिक्वायरमेंट फुलफिल होऊन जाईल पूर्ण सीझनमध्ये. माझं म्हणणं हे आहे की जर कधी ड्रीपमध्ये तुम्ही जर पाचशे ग्राम ते एक किलोपर्यंत जर चालवलं तरी त्याची रिक्वायरमेंट फुलफिल होईल. तर एवढे दीडशे दीडशे टाक किलो टाकायची गरज नाही. आता तुम्हाला मी दुष्परिणाम काय आहेत त्याचे ते सांगतो. त्या दादाला प्रॉब्लेम काय झाला होता तुम्हाला मी सांगतो. सगळ्यात पहिल्यांदी समजून तर ज्यावेळेस तुमची सिलिकॉनचा प्रमाणापेक्षा जास्त वापर जमिनीमध्ये पडून राहतं त्या टायमाला काय होतं का फॉस्फरसची अवेलेबिलिटी कमी होती. आता मेन फॉस्फरसची अवेलेबिलिटी कमी झाली म्हणजे नेमका झाडाला आपल्या परिणाम काय होतो, तर फॉस्फरसचा मेन काम काय आहे का बाबा रूट डेव्हलपमेंट करणं, शूट डेव्हलपमेंट करणं, फ्लॉवरिंग काढणं. आता सीझन तर नाही आहे म्हणून फ्लॉवरिंग तर निघणार नाही, पण नवीन नवीन जे शूट निघायचं काम आहे त्याचा सगळ्यात मोठा रोल जो आहे तो फॉस्फरसचा याच्यामध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट फॉस्फरसच्या बाबतीत तुम्ही ही समजून घ्या की फॉस्फरस हा सगळ्यात जास्त लागणारा एलिमेंट आहे आणि त्याचे महत्त्व तेवढंच आहे. कारण मार्केटमध्ये तुम्ही बघून घ्या, बारा एकसष्ट डबल झिरो, तेरा चाळीस तेरा, झिरो साठ वीस, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस आणि असे भरपूर ग्रेड आहेत की झिरो अठ्ठावन्न अठरा. ह्या पद्धतीचे ग्रेड म्हणजे काय की सगळ्यामध्ये फॉस्फरस जास्त आहे आणि हे काय करतात फ्लॉवरिंग फ्लॉवरिंग वाढायचं, रूट डेव्हलपमेंट वाढायचं, सेटिंग वाढायचं, साईज फळं फ फळं फुगवण्यासाठी त्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचा फॉस्फरस आहे. आणि हाच तुमचा फॉस्फरस तिथं लॉक केला जातो ज्यावेळेस तुमचा एक्सेस सिलिकॉन त्याच्यामध्ये पडतं. दुसरा मुद्दा काय होतं आहे, ज्यावेळेस तुमचं सिलिकॉन जास्त पडलं म्हणजे काय होतं, तुमची जमीन ही अल्कलाईन होती. ऑलरेडी महाराष्ट्रातल्या जमिनी म्हणा किंवा आपल्या जमिनी नापीक झाल्या म्हणजे काय, त्याचा पी एच वाढलेला आहे. ऑलरेडी साडेसात आठपर्यंत जमिनीचा पी एच गेलेला आहे. तर जमिनीचा पी एच तुमचा ऑलरेडी वाढलेला आहे, त्याच्यामध्ये जर तुम्ही सिलिकॉन वापरलं तर आणखीन त्याचा पी एच हाय जात आहे. जर तुमचा पी एच त्या टायमाला हाय जर झाला किंवा वाढला त्याच्यामुळं काय होतं का जे मायक्रोन्युट्रिएंट आहेत मायक्रोन्युट्रिएंटची तुमच्या तिथं कमतरता भासायला चालू होती. का मायक्रोन्युट्रिएंटमध्ये काय की झिंक, फेरस आणि मॅग्नीज हे तीन एलिमेंट तर तुम्ही सोडून द्या, ते भेटणंच बंद होऊन जातं आहे. सोबत तुम्ही समजून घ्यायचा की दुसरा मुद्दा मी तुम्हाला सांगितलेला आहे, मायक्रोन्युट्रिएंटची डेफिशियन्सी तिथे येते, पी एच त्याचा वाढला जातो. त्या व्यतिरिक्त तिसरा त्याला ड्रॉबॅक त्याचा हे आहे किंवा तिसरं त्याचं नुकसान हे आहे की जेवढे पण आपण आता बेड तोडतोय याच्यामध्ये मी शेणखत टाकलं आहे, कोंबडी खत टाकलं आहे किंवा बाकीचे जे आपण बायो फर्टिलायझर वगैरे टाकतो याच्यामुळे मुळी पळायला पाहिजे, बॅक्टेरियल काउंट वाढायला पाहिजे. पण ज्यावेळेस तुमचा पी एच वाढला जातो, सिलिकॉनचं प्रमाण वाढलं जातं, त्याच्यामुळं नायट्रोजन बॅक्टेरिया आणि फॉस्फरसवाले बॅक्टेरिया जे आहे ना त्याची काउंट कमी होतं, त्यांच्यासाठी ते फेवरेबल क्लायमेट बनत नाही आतमध्ये. जे सिलिकॉनचं प्रमाण वाढल्यामुळे ना नायट्रोजन आणि फॉस्फरसवाले बॅक्टेरिया अवेलेबल होणं बंद होत जातं. त्याच्या मागचं कारण काय होतं की ज्यावेळेस पी एच वाढतो आणि त्याच्यामध्ये जे न्यूट्रियंट्स जे आहेत ते पूर्णपणे जमीन अशी कडक बनायला चालू होती, त्याच्यामध्ये एरेशन होत नाही, पोरोसिटी होत नाही. पोरोसिटी म्हणजे काय, झाडामध्ये रूट झोनमध्ये सच्छिद्रता पाहिजे, सच्छिद्रता असली तर बॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी त्याच्यामध्ये फास्ट होती. पण याच्यामुळं काय होतं, पी एच वाढल्यामुळं जमिनीमध्ये हवा जायला जागा राहत नाही आणि जमीन अशी कडक पडल्याने होती, तर त्या कडक पडल्यामुळं सच्छिद्रता कमी होते, पोरोसिटी कमी होती. दुसरी एरेशन होत नाही. तिसरी गोष्ट त्याच्यामुळं मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी जेवढी राहते, मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी ही स्लो होती. मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी स्लो होती म्हणजे काय, तर तुमचे जे नायट्रोजन फॉस्फरसवाले बॅक्टेरिया जे आहेत हे स्लो काम करायला चालू होतात. म्हणजे एकंदरीत त्याचा रिझल्ट असा आहे की तुम्हाला नायट्रोजन फॉस्फरस तुम्हाला तिथं अवेलेबल फास्ट होत नाही जेवढे पाहिजे तेवढ्या याच्यामुळं. त्याच्यामुळं सात सात आठ आठ दिवस तुम्ही बेसल डोस टाकल्यानंतरसुद्धा जे नवीन फुटवा निघायला पाहिजे आता तो तुम्हाला तिथं निघत नाही आणि तिथं तुमच्या झाडाशी शॉकमध्ये पडल्याने होतात. त्याचं एक कारण नाही आहे, मी तुम्हाला तिन्हीच्या तिन्ही कारण सांगितलेले. जमीन थोडी अशी हार्ड होती, त्याच्यामध्ये मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी कमी होती आणि बाकीचे पण इश्यू आहेत. तर हे तुम्ही तुम्हाला मी त्याच्यामध्ये सांगितलेले. आता महत्त्वाचा मुद्दा नंबर दोन की बेसल डोसमध्ये काय काय टाकायला पाहिजे. हा व्हिडिओ इथपर्यंत जर समजला असेल आणि आवडला असेल तर आता लाईक करा. दुसरा पॉईंट आपण लगेच इथं कव्हर करून घेतोय. तर ज्यावेळेस तुम्हाला बेसल डोस टाकायचा त्यावेळेस तुम्ही काय करायला पाहिजे की ज्या ज्या लोकांच्या जमिनीमध्ये वाळवी, हुमणी किंवा किड्यांचा प्रादुर्भाव आहे किंवा शेणखत तुमचं कुजलेलं नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्याच्यामुळं लिंबोळी पेंड जी असते ना ती दीडशे किलो प्रति एकर टाका. जर नसन तर तुम्ही समजा जर गांडूळ खत वगैरे वगैरे अशा पद्धतीचं जर भेटत असेल कोणतं पण बायो फर्टिलायझर टाईपमध्ये त्या टाईपमध्ये तर तुम्ही ते दीडशे किलोपर्यंत यूज करू शकता. म्हणजे ते तुम्हाला एक बेसचं काम करेन बऱ्यापैकी. तर आपण ते दीडशे किलो वापरतो. ऑर्गॅनिक कार्बनची बॅग येते ती आपण चौदा टक्के ऑर्गॅनिक कार्बन असतं त्याच्यामध्ये, तर ती आपण दीडशे किलो वापरतो. त्याचसोबत ह्या दोन गोष्टी झाल्यानंतर जो एन पी के ग्रेड आपल्याला कव्हर करायचा त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये नंतर काय करायचं, डी ए पीच्या तीन बॅग आपण यूज करणार आहेत. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला आहे ना अठराशे चाळीस म्हणजे N P K N nitrogen phosphorus cover होऊन जाईल. डी ए पीच्या तीन बॅग प्रति एकर वापरतो आहे. पोटॅश एम ओ पी जे आहे हे आपण दोन बॅग वापरतो आहे, कारण आपल्या ह्या जमिनीमध्ये फॉस्फरस आणि पोटॅशची दोन्हीची कमी आहे म्हणून आपण पोटॅश जे दोन बॅग वापरतो आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या ज्यांच्या काळ्या जमिनीत ऑलरेडी त्यांच्यामध्ये पोटॅशची लेवल ही जास्त आहे, त्याच्यामुळे माझं सजेशन हे राहील की त्या टायमाला तुम्ही एक बॅग जरी वापरली ना पोटॅशची तरी ती ही पुरून उरण इतकी बॅग आहे त्याच्यामध्ये. तर सहजासहजी ज्यांच्या काळ्या जमिनीत पोटॅशची लेवल जास्त आहे त्यांनी एक बॅग जरी वापरली तरी चालेल. आता आपण दोन बॅग वापरलेल्या आहेत. Single super phosphate S S P हे आपण दीड बॅग प्रति एकर वापरतो आहे. आणि सहजासहजी ज्यांना होईल पॉसिबल त्यांनी एक बॅग एस एस पी होईल पॉसिबल त्यांनी काय करायचं एक बॅग एस एस पी आणि एक बॅग पॉलिसल्फेटचे टाका, जेणेकरून काय होईल का त्या तुमचे जे सेकंडरी न्यूट्रिएंट जे आहेत कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅश हे पॉलिसल्फेटमध्ये कवर होईल आणि एस एस पी जे आहे हे तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला आहे ना सल्फर प्लस फॉस्फरस हे दोन्ही भेटून जाईल. त्याच्यामुळे वेगळं तुम्हाला सल्फर टाकायची गर गरज पडणार नाही आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा तुम्हाला हे करायचं की त्याच्यामध्ये सेकंडरी फर्टिलायझरमध्ये तुमचं राहतं मॅग्नेशियम. मॅग्नेशियम सल्फेट हे तुम्ही पंचवीस किलो जर तुम्ही जर कदाचित टाकलं ना तर पू पूर्ण पुढचे पाच ते सहा महिने तुम्हाला दुसरं वेगळं मॅग्नेशियम सल्फेट टाकायची गरज पडणार नाही. तुम्ही बेसल डोसमध्ये ते टाकू शकतात पंचवीस किलोपर्यंत. नंतर त्याच्यानंतरचा मुद्दा राहत आहे आपल्याकडं काय की मायक्रोन्युट्रिएंट हे दहा ते पंधरा किलोपर्यंत टाकायला पाहिजे. पंधरा किलोपर्यंत टाकलं तर बेस्ट रिझल्ट भेटतील. नंतर ह्युमिक ॲसिड आणि सीवीड याचा सहजासहजी होता होईल ना तर दहा किलोचा दोन्ही मिक्समध्ये असणारं हे यूज करून घ्या, त्यांनी बेस्ट रिझल्ट भेटून जाते. त्यानंतरचा महत्त्वाचा पुढचा पॉईंट राहणार आहे मायकोरायझा. मायकोरायझा हा ग्रॅन्युलर जर घेतला तरी त्याचे बेस्ट रिझल्ट आहे, कारण मायकोरायझा आपण सजेस्ट करतो चार किलो प्रति एकर आणि मायकोरायझा हा शंभर टक्के टाकायला पाहिजे, कारण ज्यावेळेस मुळी तुमची तुटती बेड फाटल्यानंतर आणि जी नवीन मुळी आहे तर ती वाढवायचं काम करतं आणि अन्नद्रव्य हे जास्त पुरवठा वाढवायचं काम करतं. मेन म्हणजे काय, फॉस्फरस अपटेक वाढवायचं काम करतं. मुळी तर वाढणारच आहे पण फॉस्फरसला जास्त अपटेक करायचं काम ही मायक्रोरायझा करतं. आणि मी शंभर टक्के सजेस्ट करेन का चार किलोपर्यंत मायक्रोरायझा शेतकऱ्यांनी टाकायला पाहिजे, त्याचे बेस्ट रिझल्ट आहेत. एवढा सगळा आपला बेसल डोस राहणार आहे. D A P, M O P, S S P, organic कार्बनची bag, ज्याला लिंबोळी पेंट टाकायची ते लिंबोळी पेंट टाकू शकता दीडशे किलोपर्यंत. नंतर मिक्स मायक्रोन्युट्रिएंट पंधरा किलोपर्यंत, ह्युमिक ॲसिड आणि सीवीड दोन्हीचं मिक्सचरमध्ये दहा किलोचं मिक्सचर भेटतं, ते तुम्ही यूज करा आणि मायक्रोरायझा चार किलो यूज करा. एवढं सगळं हे केल्यानंतर तुम्हाला सिलिकॉन वगैरे टाकायची गरज पडत नाही. सिलिकॉन इतकं क्षुल्लक लागतं, अक्षरशः तुम्ही झाडावर नुसतं सिलिकॉन बेस्ट स्टिकरचा जर स्प्रे जरी घेतला बाकी इन्सेक्टिसाईड किंवा फंगीसाईडसोबत तरी सिलिकॉनची डेफिशियन्सी क्लिअर होते. एवढं काय बाऊ करायची गरज नाही. लोक दीडशे दीडशे किलो टाकतात आणि स्वतःच्या पायावर दगड मारून घेतात, तर ती काही करायची गरज नाही आहे. ही गोष्ट तुम्ही समजून घ्या फक्त. आणि जर तुम्हाला आता याच्या पुढची आम्ही बेसल डोस कसा टाकला, काय टाकला, बेड किती फाडले, प्रुनिंग कशी केली, कटिंग कशी केली याच्याबद्दल व्हिडिओ पाहिजे असेल ना तर कमेंट करून टाका. आणि तुम्हाला जो पण पॉईंट असेल याच्यामध्ये मी पुढचा पॉईंट कव्हर करा असं जर असेल ना शंभर टक्के कमेंट सेक्शनमध्ये टाका, आपण तो फुल करून टाकू, तो त्या विषयावर व्हिडिओ बनवू. आजचा व्हिडिओ पसंत आला असला आणि आवडला असला, जी गोष्ट मी तुम्हाला सांगितलेलं आहे स्वतःच्या अनुभवानुसार, तर त्या पाटल्या असल्या तर शंभर टक्के फॉलो करा, लाईक करा आणि आपले प्रश्न जे आहेत कमेंट सेक्शनमध्ये टाका. भेटूयात अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.